या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Sangli शहरातील गारपीर परिसरात मध्यरात्री दुहेरी खुनाने हादरला आहे. इथे एक राजकीय नेत्याची मुळशी पॅटर्न स्टाईलने हत्या करण्यात आली. आरोपीने वाढदिवसाच्या दिवशी स्टेजवर जाऊन राजकीय नेत्याची हत्या केली. पण या घटनेनंतर वाढदिवसाला हजर झालेल्या संबंधित नेत्याच्या कार्यकर्त्यांनी हल्लेखोरावर प्रतिहल्ला केला. यात हल्लेखोराचा जीवही गेला. वाढदिवसाच्या पार्टीत अशा प्रकारे दोन खून झाल्याने Sangli शहरात संपूर्ण जिल्हा हादरला आहे. उत्तम मोहिते असं हत्या झालेल्या राजकीय नेत्याचं नाव. ते दलित महासंघाचे नेते होते. तर शब्या उर्फ शाहरुख शेख असं हल्लेखोर तरुणाचं नाव. सांगलीतील दुहेरी हत्याकांडानंतर आता शब्याचा गुन्हेगारी इतिहास समोर आला आहे. यापूर्वी त्याच्यावर विविध गंभीर गुन्हे दाखल होते. मिळालेल्या माहितीनुसार हल्लेखोर शाहरुख शेख याच्यावर एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये प्रामुख्याने मारामारी, ॲट्रॉसिटी, खून, जमावबंदी अशा विविध गुन्ह्यांचा समावेश आहे. मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यावर 2016मध्ये 2 गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर त्याचे गुन्हे वाढत गेले. 2018ला 1 गुन्हा आणि 2021ला 2 गुन्हे त्याच्यावर दाखल झाले आहेत. दुसरीकडे त्यांची हत्या झाली ते राजकीय नेते उत्तम मोहिते यांची देखील गुन्हेगारी पार्श्वभूमी राहिली आहे. त्यांच्यावर एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये बलात्कार, मारामारी, धमकावणे, खंडणी, घरफोडी, हाफ मर्डर आणि सरकारी कामात अडथळा निर्माण करणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा मंगळवारी वाढदिवस होता. याच वाढदिवसाच्या पार्टीत त्यांची मुळशी पॅटर्न चित्रपटाप्रमाणे हत्या करण्यात आली. या हत्येनंतर हल्लेखोरावर मोहिते समर्थकांनी प्रतिहल्ला केला होता. यात शबा शेख गंभीर जखमी झाला आहे. उपचारासाठी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आज सकाळी शब्या शाहरुख शेख याला मृत घोषित करण्यात आलं. ही हत्या नक्की कोणत्या कारणातून केली याची माहिती समोर आली नाही.